नमस्कार, Sanvi Art YouTube चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे सुंदर अशी लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी. खूप छान आहे, अगदी पटकन होणारी रांगोळी आहे. सुरुवातीला बघा मी एक रिंग ठेवून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे अशी रिंग नसेल तर कुकरची रिंग ठेवून घेतली तरी पण तरीसुद्धा चालते. आणि त्यामध्ये निळा रंग मी भरून घेतला. नंतर जे आपल्याकडे साचे असतात ना रांगोळीचे, त्याच ते एक लक्ष्मीच्या पावलांचं साच्याने मी रांगोळी काढून घेतलेली आहे बघा. अगदी पटकन होते. आणि नंतर मग खाली फुलं काढून घ्यायची, डॉट घेतलेले लाल रंगाने किंवा ऑरेंज रंगाने डॉट काढून घेतले. आता दोन इथे मी रंग वापरले बघा, एक पिवळा आणि एक लाल. तर बोटाच्या साहाय्यानेच अगदी बोट फिरवून पटकन ही फुलं काढून होतात. अगदी झटपट होणारी रांगोळी आहे. अगदी घाई घाईची वेळ असेल किंवा पटकन काढायची असेल तर अगदी लवकर होते. आणि फ्री हँड रांगोळी आहे. फ्री हँड रांगोळीमध्ये कसे कोणतेही आपण आकार काढले तरी खूप छान दिसतात. तर वरती आणि पुन्हा मी डार्क हिरवा रंग म्हणजे हिरव्या रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स करून घेतला आणि त्यांनी त्या रंगाने वरती मी एक वेल काढलेली आहे. आता तुम्ही ही पूर्ण रांगोळी सफेद रंगाने काढली, व्हाईट रांगोळीने काढली तरी पण सुंदर दिसते. आणि त्याच्या बाजूने थोडासा पोपटी कलर घेऊन पानाचा आकार काढलेला आहे त्या वेलीला आणि बाजूने पण पानं काढून घेतलेली आहे बघा. पानं काढण्याची पण पद्धत एकदम सोपी आहे. थोडे या हिरव्या रंगाचे डॉट काढून नंतर पिवळा रंग टाकला आणि छान असं त्याला काडीने एक पानाचा आकार देऊन घ्यायचा. अगदी सोपी रांगोळी आहे, पटकन काढून होते आणि रोजची काढण्यासाठी खूप छान आणि सुंदर आहे. तर नंतर माझा वरती जरा वेल काढलेली आहे, त्याला फुलंसुद्धा काढून घेतलेली आहेत. एक गुलाबी रंगाने, थोडासा डार्क गुलाबी रंगाने ते जी बाजूची बॉर्डर आहे फुलाची ती काढून घेतली. आणि ह्या बाजूने पण मी एक फूल काढलेलं आहे. तर ह्या बाजूने मी इकडच्या बाजूने पिवळ्या कलरचं फूल काढलेलं आहे. ऑरेंज कलरची तो बॉर्डर आणि पिवळा फूल काढला आहे. अगदी झटपट होते, खूप सुंदर आहे रांगोळी आणि पटकन काढता येते. जे लक्ष्मीची पावलं काढलेले आहेत ते खाली मी एक स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि या फुलांना पण पानं काढून घेतले. अगदी छान रांगोळी आहे. रोज आपण रांगोळी काढली तर एक जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती आपल्या घरात येत नसते आणि मन प्रसन्न होतं. सकाळी सकाळी जरा वातावरण प्रसन्न राहतं रांगोळीमुळे. तर नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी नक्की तुम्ही माझं चॅनल बघा. तुम्हाला माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी त्या सूचनांचं नक्कीच स्वागत करेल. आणि भेटूया पुढील भागात असेच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी. धन्यवाद.